आता माझ्या हातामध्ये जागा नाही राहिली. चला हं.
लॉक लावायचा मला, निघ ना बाहेर.
माझ्या हातात ऑलरेडी एवढं सामान झालं, आता जागाच नाही ठेवायला. डिक्कीमध्ये फुल होऊन जाईल. लाईटी बंद केला ना. तुळस बघा किती मोठी झाली आमची. तुळस किती मोठी झाली. तर मी सगळं सामान घेऊन बाहेर आले. ह्यांनी मला गडबडीमध्ये बाहेर काढलं, पण मी चप्पलच घातल्या नाही. आता बडबड करतील परत लॉक उघडायला. तर बघा यांची रिॲक्शन. मी चप्पलच घातली नाही. चिडले. हे घ्या, अगोदर बाटली ठेवा. लोड झाले. पटापटा ठेवा डॉक्युमेंट. माझी स्टॉल राहू द्या. माझ्याकडे आहे ना.
तर नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना आज प्रश्न पडला असेल की आज आम्ही एवढी तयारी करून कुठे निघालेलो आहे. तर आत्तापर्यंत आपण रांजणगाव, मोरगाव, सिद्धटेक आणि थेऊर या सर्व गणपती बाप्पांचे दर्शन केलेले आहे. तर आज आपण निघालेलो आहे ओझर विघ्नेश्वर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर तुम्हीही नक्कीच गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. तर ओझरचा विघ्नहर हा गणपती अष्टविनायकांपैकी 7व्या क्रमांकाचा असून जुन्नरपासून अवघ्या 10 ते 11 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. आणि इथल्या गणपती बाप्पाला विघ्नेश्वर म्हणून ओळखतात. जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर पुण्याहून 90 किलोमीटर इतके अंतर आहे आणि मुंबईवरून येत असाल तर 170 किलोमीटर अंतरावरती आहे. तर इकडचे वातावरणही खूप छान होते. लेण्याद्रीही इकडून जवळ आहे, पण बघू आज, कारण आपण उशिरा निघलो होतो, त्याच्यामुळे जर टाईम पॉसिबल झालं, कारण रिटर्नसुद्धा जायचं होतं, तर लेण्याद्रीला आज जमले तर जाणार आहोत किंवा नेक्स्ट टाईम. तर आज ओझरचे दर्शन करणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता या कमानीपासून आपण आतमध्ये गेल्याच्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण मंदिराच्या दिशेने पोहोचणार आहोत. तुम्ही कधी ओझरला विघ्नेश्वर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आले आहात का? कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर आपण थोड्याच वेळामध्ये मंदिरावरती पोहोचणार आहोत आणि लवकरच दर्शन करणार आहोत.
तर आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे आणि आपल्याला पालखीसुद्धा इथे दिसत आहे. तर मंदिराचा सुंदर असा कळससुद्धा आपल्याला दिसायला लागलेला आहे. तर खूप एक्सायटेड आहोत आत जाण्यासाठी. तर आपण थोड्याच वेळामध्ये मंदिरावरती पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी राहण्याची सुद्धा सोय आहे, तसेच जेवणाचीही सर्व सोयी इथे उपलब्ध आहे. तर बघू शकता तुम्ही इथे सांस्कृतिक भवन आहे समोर. तर आपण आतल्या दिशेने जात आहोत. इथे फोर व्हीलर पार्किंगसाठी 20 रुपये घेतात. टू व्हीलरसाठी अजून कुठलेही म्हणजे त्यांनी शुल्क आकारलेले नाही आहे. तर आपण सगळ्यात अगोदर इथे आपली टू व्हीलर पार्किंग करूया आणि सर्वात अगोदर मी फ्रेश होणार आहे की कारण ना गाडीवरती खूप धूळ तोंडावरती बसली होती, त्यामुळं अगोदर यांना म्हटलं की आपण फ्रेश होऊया आणि त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघूया. तर यांनी आता गाडी पार्किंग करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे खूप सुंदर असा कळस आपल्याला मंदिराचा दिसत आहे. तर आपण थोड्याच वेळात निघूयात. तर तुम्ही बघू शकता इकडचा खूप सुंदर असा परिसर आहे आणि तुम्ही बघू शकता इथे सुंदर असा तलाव आहे. या ठिकाणी आपण बोटिंगचाही आनंद घेऊ शकतो. अगोदर पाणी थोडं कमी होतं, आता खूप जास्त प्रमाणामध्ये इथे पाणी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता बोटिंगचा सुद्धा आनंद आपण घेऊ शकतो. तर आम्ही इथे थोड्या वेळ थांबलो, खूप छान वाटत होतं इथे थांबून. रील्स वगैरे शूट केलं, व्हिडिओज काढले आणि थोड्या वेळ थांबल्याच्या नंतर आपण लगेच मंदिराच्या दिशेने निघणार होतो. तुम्ही बघू शकता पाणी हे किती जास्त वाढलेले आहे. तर खूप छान वाटत होते. इथेच आम्ही थोड्या वेळ ती बसलो, फ्रेश वगैरे झालो आणि नंतर आपण लगेच मंदिराच्या दिशेने निघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता आपण मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे आणि ओझर येथील विघ्नहर गणपती अष्टविनायकापैकी सगळ्यात श्रीमंत गणपती आहे. तर आपण आता मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे.
मंदिराच्या बाहेर पूजेसाठी लागणारी हार, दुर्वा, फुले, नारळ अशी सर्व प्रकारची सामग्री मिळेल व इथे प्रसादाची दुकानेही आहे. तर आपण हे सर्व घेऊन दर्शनासाठी जाऊ शकता. तर विघ्नहर हा शब्दाचा अर्थ विघ्न, विघ्न म्हणजे संकट आणि विघ्नहर म्हणजे संकट निवारण करणारा असा ओझरचा विघ्नहर गणपती बाप्पा. आपण समोर बघत असाल मंदिराचे मुख्य द्वार आहे. तर इथून आत गेल्यावर गणपती बाप्पाचे सुंदर मूर्ती आपल्याला दिसणार आहे. तर आपण लवकरच दर्शन करणार आहोत आता. तर आपण चाललेलो आहे मंदिराच्या दिशेने. तर तुम्ही बघू शकता मंदिराचे द्वार श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. तर आता आपण इथून आत गेल्याच्या नंतर आपल्याला गणपती बाप्पाचे दर्शन होणार आहे. तर आम्हीही खूप एक्सायटेड होतो आणि पहिल्यांदाच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलो होतो ओझरला. तर चला तुम्हीही नक्कीच गणपती बाप्पाचे दर्शन करा. तर आतमध्ये चाललो होतो, तर हे मला सांगत होते की आतमध्ये शूटिंग करू नको, ओरडतील कोणीतरी, त्यामुळे ते मला बंद करायला सांगत होतात. पण मी आज तुम्हाला जेवढं शक्य होईल आतमध्ये शूटिंग करायला आणि तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन करता येईल असं मी नक्कीच प्रयत्न करेल आतमध्ये दाखवण्याचा. तर चला बघू शकता मंदिराचा खूप सुंदर असा परिसर इथे दिसत आहे. इथून आत गेल्या गेल्या गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती दिसते. तर तुम्हीही नक्कीच गणपती बाप्पाचे दर्शन करून घ्या. आज एकदम मोकळे दर्शन झाले, गर्दीही जास्त नव्हती, ते तुम्ही बघू शकता. तर आता दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहे. या मंदिराची स्थापना ज्यावेळी पोर्तुगीज आणि पेशवे यांच्यामध्ये वसईच्या किल्ल्यावरती युद्ध झाले होते, त्यामध्ये पेशव्यांचा विजय झाला होता आणि त्यांचा आनंद साजरा करण्यासाठी बाजीराव पेशवे यांचा भाऊ म्हणजेच चिमाजी अप्पा यांनी 1785मध्ये हे मंदिर बांधले होते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण थोड्याच वेळामध्ये निघणार आहोत आणि तुम्ही या मंदिरावरती दर्शनासाठी आलेत का नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.